हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK YouTube चॅनलवर. आज आपण current affairs याविषयी सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. व्हिडिओला आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये जैन समुदायाने धर्मचक्रवर्ती सन्मान देऊन कोणाला सन्मानित केले? पुढे चार ऑप्शन दिलेले आहेत. आता या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धर्मचक्रवर्ती सन्मान मिळालेला आहे. मित्रांनो, सबस्क्रिप्शन केल्यामुळं आपल्या चॅनलवरचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील, यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ कंटेंट आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करत चला आणि व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारात आणि ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करत चला. पुढे बघू, संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला आहे? तर इथे ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन नंबर एक आहे वर्षा देशपांडे, ऑप्शन नंबर दोन आहे रजनी शर्मा, ऑप्शन नंबर तीन आहे राहत पटेल आणि ऑप्शन नंबर चार आहे रेखा शर्मा. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वर्षा देशपांडे, म्हणजे ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हॉकीचा पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? पुढे ऑप्शन दिलेले आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर दीपिका शेरावत, म्हणजे ऑप्शन नंबर चार ही असणार आहे. मित्रांनो, जर इथे ऑप्शन आपण वाचले तर आपला वेळ जास्त जातो, त्यामुळं काही प्रश्नात आपण सविस्तर ऑप्शन वाचलेले आहे आणि काही प्रश्नांमध्ये फक्त आपण उत्तरच दिलेलं आहे, हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघू. हॉलिवूड वॉक ऑफ फेम दोन हजार सव्वीसच्या सन्मानासाठी निवडली जाणारी पहिली भारतीय अभिनेत्री कोण ठरली आहे? चार ऑप्शनपैकी योग्य उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक दोन दीपिका पादुकोण हे असणार आहे. आतापर्यंतच्या अभिनेत्रीपैकी पहिली महिला दीपिका पादुकोण ठरलेली आहे हॉलिवूड वॉक ऑफ फेम दोन हजार सव्वीसच्या सन्मानासाठी. हा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, नेहमीसाठी इथे आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. पुढे बघू, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सर्वोच्च सन्मान Grand Collar of the National Award of the Southern Cross देऊन सन्मानित केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन ब्राझील. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती कोण बनलेले आहे? तर भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर चार ऑप्शनपैकी ऑप्शन क्रमांक चार सी पी राधाकृष्णन हे आता सध्याच भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती बनलेले आहेत आणि यांच्या आधी जगदीश धनखड हे भारताचे उपराष्ट्रपती होते. सी पी राधाकृष्णन यांनी बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मतांनी पराभूत केलेलं आहे, म्हणजे यांच्या अपोजिट बी सुदर्शन रेड्डी हे उपराष्ट्रपती पदासाठी उभे होते, परंतु हे पराभूत झालेले आहेत आणि सी पी राधाकृष्णन यांचा विजय झालेला आहे. म्हणजे आता सध्याचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन हे आहे, इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघू. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाच्या राष्ट्रपती जॉन महामा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला आहे? ऑप्शन आहे पहिल्या नंबरचं रशिया, दुसऱ्या नंबरचं आहे अर्जेंटिना, तिसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे घाना आणि चार नंबरचं ऑप्शन आहे नामिबिया. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर तीन घाना हे असणार आहे. घानाचे राष्ट्रपती जॉन महामा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. मिस इंडिया युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकलेला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर एक मनिका विश्वकर्मा हे असणार आहे. मनिका विश्वकर्मा ह्या दोन हजार पंचवीसच्या मिस इंडिया युनिव्हर्स ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघू. दोन हजार पंचवीसच्या कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपमध्ये मीराबाई चानू यांनी कोणत्या वजन गटात सुवर्णपदक जिंकलेले आहे? तर मित्रांनो, इथे चार ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन नंबर एक आहे फोर्टी एट, ऑप्शन नंबर दोन आहे फिफ्टी एट, ऑप्शन नंबर तीन आहे थर्टी एट आणि ऑप्शन नंबर चार आहे सिक्स्टी एट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर एक फोर्टी एट हे असणार आहे. मीराबाई चानू यांनी अठ्ठेचाळीस वजनाच्या वर्गगटामध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे. मीराबाई चानू या वेटलिफ्टिंगशी संबंधित आहेत. दोन हजार पंचवीसच्या कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपमध्ये त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे, म्हणूनच त्यांना सुवर्णपदक इथे मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न बघू. दोन हजार पंचवीसमध्ये ऐतिहासिक अंडर ट्वेंटी वन आणि अंडर एटीन जागतिक तिरंदाजी आणि अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली आहे? तर अतिशय अभिमानाची बाब आहे. ऑप्शन नंबर एक भारत या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्या भारत देशाने ही स्पर्धा जिंकलेली आहे. मित्रांनो, सगळेच प्रश्न इथं अतिशय महत्त्वपूर्ण असल्यामुळं व्हिडिओ काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत नक्की बघत चला. पुढे बघू. एकशे चौतीसवा ड्युरंड कप दोन हजार पंचवीसचा विजेता कोण? ऑप्शन दिलेले आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन नॉर्थ ईस्ट युनायटेड हे असणार आहे. पुढे बघणार आहोत. नुकतेच भारताचे एकोणनव्वदवे ग्रँडमास्टर कोण झाले आहे? इथे ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन नंबर एक आहे दिव्या देशमुख, ऑप्शन नंबर दोन आहे हरे कृष्णन, ऑप्शन नंबर तीन आहे रोहित कृष्णा, ऑप्शन नंबर चार आहे यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर तीन रोहित कृष्णा हे असणार आहे. रोहित कृष्णा हे भारताचे एकोणनव्वदवे ग्रँडमास्टर बनलेले आहेत. अतिशय अभिमानाची बाब आहे आणि महत्त्वपूर्णसुद्धा प्रश्न आहे हा. मित्रांनो, हे होते आजचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. आजच्या प्रश्नांमध्ये काही आपण ऑप्शन वाचलेले आहेत, काही प्रश्नांमध्ये फक्त उत्तरच टिक केलेले आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वन लायनर प्रश्न घेतलेले होते.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करत चला. व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असाच एक नवीन आणि मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.